वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. नमस्कार. लवकरच आपल्या सर्वांच्या आवडत्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे उकडीचे मोदक बनवणार आहोत. उकड काढण्याची वेगळी पद्धत आपण आज वापरणार आहोत व तांदूळ कोणता वापरावा हेही आज आपण बघणार आहोत. मोदक हाताने बनवता येत नसतील तर घरातील कोणकोणतं साहित्य वापरून आज छान सुबक असे मोदक आपण तयार करू शकतो हेही आज आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग बाप्पाचं नाव घेऊन रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी इथे एक पॅन घेतला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचाभर तूप टाकून मी त्याच्यामध्ये 2 वाटी हा नारळाचा किस करून घेतलेला आहे. मी हा नारळ मिक्सरमध्ये बारीक केलेला आहे आणि त्याच्यामध्ये 1 वाटी मी इथे किसलेला गूळ घेतलेला आहे. 2 वाटी नारळाच्या किसाला 1 वाटी किसलेला गूळ मी इथं वापरलेला आहे. हे प्रमाण व्यवस्थित आहे. तुम्हाला जर कमी जास्ती करायचं असेल तर थोडंसं प्रमाण तुम्ही कमी जास्ती करू शकता. तर यात व्यवस्थित गोडवा येतो. आता हे सगळं व्यवस्थित परतून घेऊया. गूळ मेल्ट होईपर्यंत याला सतत परतत राहूया, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. 4 ते 5 मिनिटातच गूळ छान व्यवस्थित मेल्ट होतो आणि हे सारण आपलं छान एकजीव होतं. गूळ छान व्यवस्थित मेल्ट झाल्यानंतरच आपण याच्यामध्ये 1 चमचाभर खसखस टाकलेली आहे आणि आता त्यानंतर आपण 1 चमचाभर वेलची आणि जायफळाची पूड टाकून घेणार आहोत आणि याला छान व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असतील तर ड्रायफ्रूटही तुम्ही या ठिकाणी ॲड करू शकता. हे सारण आता आपलं व्यवस्थित शिजलेलं आहे. याच्यामध्ये कुठेही पाक राहिलेला नाही आहे, सगळा गूळ ॲब्सॉर्ब झालेला आहे. आता हे गॅस बंद करून आपण थंड करायला ठेवूया आणि हे सारण आपण 15 ते 20 दिवस फ्रीजमध्ये ठेवून वापरू शकतो. आपले सारण इथे थंड होत आहे तोपर्यंत आपण मोदकाच्या पाळीची तयारी करूया. मोदकाची पाळी बनवण्यासाठी मी एका भांड्यामध्ये 1 वाटी साधं पाणी घेतलेलं आहे आणि तेवढीच वाटी भरून दूध घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचाभर तूप टाकणार आहोत आणि याला उकळी येण्यासाठी आपण गॅसवरती ठेवून देणार आहोत. तर इथे दुसऱ्या भांड्यामध्ये मी 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. उकडीच्या मोदकांसाठी जी ही तांदळाची पिठी बनवलेली आहे ती कोणकोणत्या तांदळापासून आपण बनवू शकतो ते आता आपण बघूया. यासाठी मी आंबे मोहर किंवा सुवासिक बासमती किंवा इंद्रायणीचा जुना तांदूळ आपण हे सर्व आपल्याला जुने तांदूळ वापरायचे आहेत. नवीन तांदूळ किंवा कोलम आपल्याला इथं वापरायचा नाही आहे, नाहीतर आपले मोदक व्यवस्थित होणार नाहीत, त्याला चिरा जातील. हे दूध आणि पाण्याचं मिश्रण मी जे गॅसवरती ठेवलं होतं उकळायला त्याला छान उकळी आलेली आहे. आता आपण हे गरमच मिश्रण, उकळतं मिश्रण आपण ह्या पिठामध्ये घालून घेऊया आणि हे व्यवस्थित चमच्याने मिक्स करून घेऊया.
पारंपरिक पद्धतीने उकड न काढता अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. चमच्याने छान व्यवस्थित मिक्स करायचं आहे. सगळ्या पिठाला हे पाणी लागलं पाहिजे. तर असं सगळं व्यवस्थित मीठ मिक्स करून आपण हे झाकून ठेवणार आहे एक 10 ते 15 मिनिटासाठी. 10 ते 15 मिनिटानंतर एका वाटीमध्ये मी जी दुधाची वाटी होती त्यातच थोडंसं पाणी घेतलेलं आहे आणि एक चमचाभर तूप टाकलेलं आहे. आता पीठ अजून गरमच आहे, तर हाताला सोसवेल असं तुम्ही अशा पद्धतीने थोडा पाण्याचा हात लावून मग ते पीठ मळून घ्या. तुम्हाला जर हे जास्त गरम लागत असेल तर तुम्ही या ठिकाणी वाटी किंवा फुलपात्र किंवा ग्लासाचा वापर करून हे पीठ मऊ करून घेऊ शकता. तर मी अशा पद्धतीने हातानेच हे पीठ थोडं थोडं पाणी लावत मळून घेते आहे. हे पीठ आपल्याला छान अगदी लोण्यासारखं होईपर्यंत छान मळून घ्यायचं आहे. मध्ये मध्ये पाणी आणि तुपाचा हात लावायचा, म्हणजे छान चिटकत नाही पीठ हाताला आणि छान मळलं जातं. हे पीठ आपल्याला छान 10 ते 15 मिनिटं छान मळून घ्यायचं आहे. पीठ तुम्ही जेवढं जास्त मळाल तेवढे छान त्या कणकेला चिकटपणा येतो आणि एकदम मऊ लुसलुशीत अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे Modak होतात. आता पाळी बनवायला पीठ तयार झालं की नाही हे पण बघण्यासाठी आपण थोडासा गोळा काढून अशा पद्धतीने त्याची लाटी तयार करून त्याला 2 बोटांनी दाबायचं आहे. त्याला जर चिरा जात नसतील तर आपलं पीठ तयार आहे आणि चिरा जात असतील तर आपल्याला अजून मळण्याची गरज आहे. तर आता इथे मी पीठ थोडा वेळ झाकून ठेवलं होतं, त्याच्यावर परत एकदा एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि परत एकदा आपल्याला थोडंसं पीठ मळून घ्यायचं आहे आणि परत त्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून हवा लागून ते पीठ कोरडं होऊ नये. आपलं सारणही ते थंड झालेलं आहे आणि मी एका ताटात ते काढून घेतलेलं आहे. तर आता आपण हे पीठही त्यात काढून घेऊया आणि त्याला झाकून ठेवून लागेल तसं पीठ काढून घेणार आहोत. आता आपल्याला हाताने जर मोदकाच्या कळ्या बनवता येत नसतील तर आपण कोणकोणत्या पद्धतीने Modak बनवू शकतो ते आज आपण इथे बघणार आहोत. तर सर्वात पहिले माझ्याकडे हे 2 मोल्ड आहेत, त्या मोल्डमध्ये घालून आपण Modak बनवणार आहोत सुरुवातीला आणि त्यानंतर मी तुम्हाला मोल्ड जर नसतील तर आपण कशा पद्धतीने पाळ्या बनवून Modak बनवू शकतो तेही आपण ते नंतर बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी इथे मोल्डला तूप लावून घेतलेलं आहे आणि हा मोल्ड असा बंद करून घेतलेला आहे. हा छोटा साईजचा मोल्ड आहे, तर तुम्हाला ज्या साईजचे Modak हवे आहेत त्या साईजने तुम्ही ते मोल्ड घेऊ शकता. तर सर्वात पहिले मी इथे जेवढं बसेल तेवढं पीठ आपण त्याच्यामध्ये घालून ते बोटाने अशा पद्धतीने सर्व बाजूनी त्याला पसरून घ्यायचं आहे. अगदी वरपर्यंत पसरून चांगलं घ्यायचं आहे, त्यामुळे मोदकाच्या कळ्या छान सुबक दिसतील. आता इथे मी दुसरा मोल्ड घेतलेला आहे, त्यालाही सेम आपण तूप लावून घेऊया, म्हणजे Modak हा छान व्यवस्थित निघेल. आता त्या मोदकाच्या साईजनुसार थोडंसं पीठ घ्यायचं आणि त्यालाही अशा पद्धतीने सर्व बाजूनी बोटाने दाबून घ्यायचं, ज्यामुळे आपल्या मोदकाच्या कळ्या छान दिसतील. सारण आपल्याला व्यवस्थित जास्तही भरायचं नाही आणि खूप कमीही भरायचं नाही.
खालच्या साईडने व्यवस्थित Modak बंद करायचा आहे, नाहीतर परत सारण बाहेर निघू शकतं. आणि हलक्या हाताने आपण हे Modak असा बाहेर काढणार आहोत. साईडचं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते पण हलक्या हाताने आपण काढून घ्यायचं आहे. तर असा छान सुबक Modak तयार होतो. मी इथे Modak हळदीच्या पानावरती स्टीम करणार आहे. तर मी चाळणीमध्ये हळदीची पानं लावलेली आहे आणि त्याच्यावरती आता आपण Modak ठेवून घेत आहोत. ज्यांच्याकडे मोदकाचे साचे नाही आहेत त्यांच्यासाठी हा एक साचा आहे, याला मूद म्हणतात. भात वाढण्यासाठी ताटामध्ये किंवा चुरमा लाडू किंवा इतर लाडू करण्यासाठी हा साचा वापरला जातो. तर हा साचा मी घेतलेला आहे. याच्याने पण खूप छान सुंदर कळ्या पडतात. तर थोडंसं पीठ घेतलेलं आहे आणि ते पिठाला असं गोल करून थोडीशी पाळी करून आपण याच्यामध्ये हे पीठ घालून छान व्यवस्थित त्याला दाबून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या कळ्याही छान सुबक दिसतील. साच्याला व्यवस्थित तूप लावलेलं असल्यामुळे ते व्यवस्थित बाहेर निघतं आणि त्याच्यामध्ये सारण भरून आपण हलक्या हाताने असं गोल गोल फिरवत फिरवत Modak तयार करणार आहोत. वरती आलं असेल सारण तर मध्ये घालून त्याला छान असं बंद करून घ्यायचं आहे आणि वरचं टोक जास्ती असेल एक्स्ट्राचं पीठ तर काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने हा Modak छान वळून घ्यायचा. आता याला तुम्हाला जर कळ्या व्यवस्थित दिसत नसतील तर एका चमच्याच्या साहाय्याने तुम्ही अशा पद्धतीने त्याला कळ्या करून घेऊ शकता. आता अजून एक तुम्हाला याचा Modak करून दाखवते. खाली साच्याला व्यवस्थित तूप लावलं की मोल्डमधून असं पीठ व्यवस्थित बाहेर निघतं. आता आपण याच्यात व्यवस्थित सारण भरून घेऊया. सारण जास्तही भरायचं नाही, त्याच्यामध्ये बसेल एवढंच सारण आपण त्याच्यात भरायचं आहे आणि हाताच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवत त्याला बंद करून घ्यायचं आहे आणि चमच्याला थोडंसं पाणी लावून मग चमच्याने अशा पद्धतीने कळ्या पाडून घेऊया, म्हणजे चमच्याला पीठ चिटकणार नाही. यांच्याकडे हाही साचा अवेलेबल नाही आहे त्यांच्यासाठी आपण आता पुढची पद्धत बघणार आहोत. ते म्हणजे लिंबाचा रस काढण्यासाठी जे यंत्र वापरलं जातं ते सगळ्यांकडे अवेलेबल असतं. तर त्याच्यामध्ये असं व्यवस्थित खाली आणि वरती तूप लावून घ्यायचं आहे आणि एक पिठाचा गोल गोळा त्याच्यामध्ये ठेवून त्याला छान व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आहे. तर छान पाळी तयार होते याच्यामध्ये. त्याला थोडंसं दाबून त्याला मोठेही करू शकता तुम्ही पाळी. जर खूप जाड वाटत असेल तर त्याला थोडंसं दाबून घ्यायचं आहे. वरच्या साईडने पाळी थोडीशी पातळ करून आपण याच्यामध्ये सारण भरून घेणार आहोत. आणि असं गोल पहिल्या जसं पद्धतीने आपण गोल फिरवत Modak तयार केला होता त्याच पद्धतीने आपण हा Modak गोल फिरवत तयार करणार आहोत. आणि चमच्याच्या साहाय्याने चमच्याच्या मागच्या साईडच्या बाजूने अशा पद्धतीने त्याला कळ्या पाडून घेणार आहोत. अशाच पद्धतीने मी अजून 1-2 Modak तुम्हाला या पद्धतीने करून दाखवते.
आता आपले इथे सर्व Modak तयार आहेत. मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्याला उकळी फुटली की आपण हे Modak याच्यावरती ठेवून घेऊया आणि लगेचच आपण याच्यावरती हे केसराच्या काड्या आहेत त्या ठेवून घेऊया. थोडंसं वाफ लागली की ह्या काड्या आपोआप चिटकतात. 15 मिनिटासाठी हे आपल्याला Modak उकडून घ्यायचे आहेत आणि हात लावून चेक करायचं आहे. हाताला जर चिटकत नसतील तर आपले Modak छान उकडलेले आहेत आणि बाप्पाचा नैवेद्य.